अशा ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा लवकरच मराठा व ओबीसी समाजातील तज्ज्ञ अभ्यासक विविध संघटना यांची मराठा ओबीसी घटनात्मक आरक्षण ऐक्य परिषद आयोजन होणार असून यासाठी नियोजन सुरू असून त्याचा अधिकार त्याला व ज्याचा हक्क त्यालाच मिळावा म्हणून कायदेशीर व घटनात्मक बाबींवर ही परिषद होणार असल्याची माहिती रमेश केरे पाटील यांनी दिली ज्या मराठा बांधवांकडे पैतृक किंवा महसूल पुरावा उपलब्ध नाही त्यांचे काय त्यांची सोडवणूक राज्य शासन करू शकणार असेल तर आम्हाला दिल्लीत धडक मारून केंद्र शासनाने आरक्षणाची मर्यादा वाढवावी या मागणीसाठी दिल्लीत उपोषण करावे लागेल असा इशारा रमेश केरे पाटील यांनी दिलाय त्याचेही सूक्ष्म नियोजन मराठा क्रांती ठोक मोर्चा करीत असल्याचे त्यांनी नमूद केले अनेक कायदेशीर व घटनात्मक बाबींची सोडवणूक अद्याप झालेली नसून आता घटनात्मक आरक्षण मिळविण्यासाठी घटना दुरुस्ती करावी या बाबींची सोडवणूक अद्याप झालेली नसेल आता घटनात्मक आरक्षण मिळविण्यासाठी घटनादुरुस्ती करावी लागणार असून तो घटनात्मक अधिकार फक्त केंद्र सरकारला असल्याचे स्पष्ट मत मराठा क्रांती ठोक मोर्चाचे मुख्य समन्वयक आंदोलक रमेश केरे पाटील यांनी भव्य पत्रकार परिषदेत मांडले आहे मराठा आरक्षण विषयासोबतच आंदोलकांवरील गुन्हे वापस घेणे विद्यार्थी विद्यार्थिनींची संपूर्ण प्रवेश शुल्क परीक्षा शुल्क शैक्षणिक शुल्क इतर सर्व शुल्क माफीचा निर्णय तात्काळ अंमलात आणणे शासकीय निमशासकीय विद्यापीठात मराठा कुणबी युवा वर्गाच्या सवलतीचे प्रवेश प्रलंबित नियुक्त्या तसेच अनेक प्रश्न शासनाने अधिक गतीने सोडवावेत ही मागणीसुद्धा शासनाकडे जाणार असल्याची माहिती रमेश केरे पाटील यांनी दिली आहे पत्रकार परिषदेच्या मराठवाड्यामध्ये येऊन मराठा ओबीसी वाद लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे आणि कुत्र्यासारखं भुकून त्यामुळं लक्ष्मण आकेल या ठिकाणी सांगणार आहे तर तू किती प्रयत्न कर मराठा ओबीसी वाद लावण्याचा मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे लवकरच मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं मराठा आणि ओबीसी आजचे परिषद या ठिकाणी आम्ही आयोजन करणार आहोत त्याच पद्धतीनं मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं लवकरच दिल्ली या ठिकाणी मराठा समाजाला टिकणारा आरक्षण भेटावं म्हणून आम्ही दिल्ली या ठिकाणी उपोषणाला ठिकाणी बसणार आहोत आणि ज्या कुणबी बांधवाच्या या ठिकाणी नोंदी आहेत अशाच बांधवांना या ठिकाणी प्रमाणपत्र भेटत आहे या राज्य सरकारला मराठा समाजाला आरक्षण द्यायचा अधिकार नाही तर मराठा समाजाला जर टिकणारा आरक्षण पाहिजे असेल आणि फक्त केंद्र सरकारला अधिकार आहे त्यामुळं येणाऱ्या काळात मराठा कराची टोकमोर्चा दिल्लीमध्ये करणार आखे आमच्या बहिणी या ठिकाणी काढत आहे या ठिकाणी मराठा समाजाबद्दल अपशब्द या ठिकाणी बोलत आहे त्यामुळं हाकेचा आम्ही या ठिकाणी कुत्रा म्हणून या ठिकाणी उल्लेख करत आहोत आणि हाकेने जर लवकरात लवकर त्याचा बोलणं या ठिकाणी थांबवलं तर ठीक आहे नंतर हाकेला या ठिकाणी महाराष्ट्रात जसा कुत्रा फिरतो का तसा आम्ही कुत्र्याला फिरतो शकतो हे बघा मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी जाईल या ठिकाणी भूमिका या ठिकाणी जायचं आहे की जरांगे पाटील जे आंदोलन केले नक्की त्या ठिकाणी झालं की पाटलाचे आंदोलन या ठिकाणी यश आलेलं आहे तुम्ही म्हणाशात ते यश कस का हे सरकार कोणते असू द्या याच्या अगोदर पहिले उमेदवार प्रमाणपत्र असू नये या ठिकाणी त्या तुम्ही या ठिकाणी देत नव्हतं आता शिंदे समितीच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याचशा बांधवांना या ठिकाणी बोलीच्या माध्यमातून त्या बांधवांना या ठिकाणी या ठिकाणी भेटत आहे आणि ज्या बांधवांकडे कुंडी नोंदणी आता माझ्याकडून नोंदणी मग माझं काय यामुळं आरक्षणाचा प्रश्न अजून या ठिकाणी प्रलंबित आहे येणाऱ्या काळात आणि दिल्ली या ठिकाणी मराठा आडाच्या वर्षाच्या वतीनं आरक्षणाची मर्यादा वाढवण्यात यावी यासाठी दिल्ली या ठिकाणी बसणार आहोत आंदोलनामुळं या ठिकाणी ज्या आमच्या कुंबी बांधवांच्या मुली होत्या आजार बांधवांना आणि त्यांच्या जवळच्या बांधवांना या ठिकाणी कुंबी ब्राह्मत त्या ठिकाणी भेटत आहेत आणि जे उर्वरित आहेत किती टक्के मिळाले तुम्हाला असं वाटतं आता बरेचसे बांधव या ठिकाणी मिळालेले जवळपास पन्नास टक्के आज आकडा सांगू शकत आहे बरं का बरेचसे बांधव या ठिकाणी दोन मिनिट हो मी काय सांगितलं म्हणजे दहा टक्के म्हणजे आता वाटप या ठिकाणी तुम्ही प्रमाणपत्राला त्या ठिकाणी सुरू झालेली आता आता तुमच्या दोन दिवस वाटतील असे बरेचसे बांधवांचे प्रश्न पेटणार आहे ना बरं का असे जवळपास बरेचसे बांधव टक्के मध्ये अजून आम्ही सांभाळू शकतो प्रश्न या ठिकाणी C'est la